नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chota pudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनापासून आपल्या chota pudhari Big Boss fame या ओरिजिनल यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने काय बोलावं काय नाही तेच कळणार. राजकारण्यांना इतकी सवय झाली की राजकारणी वाचवायचं काही करून वाचवायचं, भलेही ते जनतेच्या मुळा उठू नाही उठू, जनतेचं काही घेणं देणं नाही. एकीकडे काटा काढायचा पण काट्याने काटा काढायचा अशी यांची पद्धत झालेली आहे. म्हणजे काटा तर काढायचा आहे पण त्याच काट्याचा वापर करून काढायचा आहे, दुसरं काही नाही. कोकाटे साहेबांचा राजीनामा घ्यायचा आहे, कोकाटे साहेबांना पदावून काढायचंय, पण ते कुठल्या पदावून काढायचंय? कृषी मंत्री. मग कृषी मंत्री पदावून काढलं की त्यांना लगेच दुसरं पद द्यायचंय, पुनर्वसन खातं लगेच. आता ते तिथं पुनर्वसन काय करणार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. हा, ते काढलं मकरंद सरांचं खातं काढायचं, इकडे द्यायचं, हेच चालू आहे ना. का चालू आहे? सरकार चाललं पाहिजे, या मंत्र्यांना वचक नाही बसली पाहिजे, जनतेलाही समाधान वाटलं पाहिजे, ह्याच गोष्टी चालू आहेत. पण जर यांना खात्यापासूनच वंचित ठेवलं, यांना शिक्षा भेटली तर काय झालं? आता सूरज चव्हाणनी मारामारी केली, त्याला आत टाकला, पहाटे पाच वाजता याला जामीन मंजूर होतो कसा? ह्याचा कोण अभ्यास करतंय का? यांना कायद्याचा धाक राहिलाय का नाही? हा, पहाटे पाच वाजता या सरकारचं पहाटे पाचचं नातं खूप आटोटे व्हावा. शपथविधी पहाटे पाचलाच होतो, मंत्र्यांच्या बैठकी पहाटे पाचलाच होतात आणि यांचे माणसंही पहाटे पाचला सुटतात. मग सरकार काय करतंय काहीच कळत नाही. हम्म सर्वसामान्यांना न्याय का नाही मिळत पहाटे पाच वाजता? शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही होत पहाटे पाच वाजता? ते नाही जात कुठेतरी. हा, आज काही नवीन नियम, आम्ही कारवाई करणार आहोत, जो व्हिडिओ कोणी काढाय त्याचा, हा त्याच्यावर कारवाई तुम्ही करता ना हो, कारण त्याच्यावर कारवाई केली की सगळी गप्प बसणार आहेत. पण रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल का झाला? जो खेळत होता त्याच्यावर तुम्ही कारवाई नाही करणार, जो रम्मी खेळतोय ना त्याच्यावर तुम्ही कारवाई नाही करणार, व्हिडिओ कोणी काढला म्हणून त्याच्यावर कारवाई करणार. ही तर कामाची पद्धत आहे. वा, मानलं पाहिजे सरकारला. इकडे शेतकरी मरो, सर्वसामान्य जनता मरो, आंदोलन होऊ, काही हो, सूरज चव्हाणनी त्या बिचाऱ्या शेतकरी पुत्राला मारू, पण तो आला पाहिजे. का आला पाहिजे? मी तर म्हणतोय डायरेक्ट अजित दादांनाच करून टाका ना तुम्ही कृषी मंत्री खाते, डायरेक्ट देऊन टाका कृषी मंत्री पदच अजित दादांकडे द्या, जेणेकरून जनतेला कळेल सत्तर हजार गेलेत कुठं.
हा, कारण या कायद्यांनी यांनी काय राहिलेलंच नाही पोकळ. हे सगळं राजकारण कुठल्या थराला गेलं हेच बघा ना. यांना इकडे रात्री जामीन मंजूर होत आहे, तिकडं पद रिक्त होत आहेत, पदांची बदलाबदली चालू आहे, इकडे पुनर्वसन गेलं, इकडे मकरंद सर आले, काय फरक होणार आहे? हम्म? पण मला माणिक सरांचा एक शब्द खूप भारी आवडला बरं का, कोकाटे साहेबांचा, की माझ्या मोबाईलमध्ये कोणीतरी गेम अपलोड केली ती मी बघत होतो बघत होतो किंवा ती गेमची जाहिरात होती, आधी जाहिरात म्हणले, नंतर ती गेम अपलोड केली, ते आले झाले. पण मला एक कळत नाही, एखाद्या शेतकऱ्यांनी जर त्यांना मॅसेज पाठवला कर्जमाफीचा, ते का बघत नाहीत? हम्म? तुम्ही कोर्टात कोणाकोणाला खेचणार आहेत ह्याचं उत्तर सुद्धा द्या, जनता वाट बघते. माझं तर मत आहे अजितदादांनाच कृषी मंत्रीपद देऊन टाकावं. काय वाटतंय तुम्हाला? शेतकऱ्यांच्या सत्तर हजाराचं तरी मिळ लागेल ना. काय झालंय ते? म्हणजे मला कुठल्याही पक्षाच्या बाजूने बोलायचं नाही, मी कुणासाठी बोलत नाही, पण जे आहे ती सत्य परिस्थिती सांगतोय. याचं गांभीर्य ओळखलं पाहिजे, बोललं पाहिजे. राजीनामा शनिवारी होईल आणि व्हायलाच पाहिजे, हे ध्यानात ठेवा. राजीनामा नाही झाला तर पुढे काय करायचं ते बघू. सगळी जनता राजीनाम्याची वाट बघतायत म्हणजे बघतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र.